वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील व पथक हे देहूरोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत देहू चिंचोली रोडवरील चेंडेमळा येथे आलो असता पोलीस अंमलदार किशोर परदेशी व जावेद बागसिराज यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की देहूरोड पोलीस स्टेशन हद्दीत काळोखे मळा व हागवणे मळा सीओडी भीतीच्या मागे असलेल्या कांद्याच्या शेतामध्ये अफूची झाडे लावलेली आहेत. ती त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांना सांगितली. त्यांनी लागलीच ते स्वतः सह पोलीस निरीक्षक सचिन कदम, पोलीस अंमलदार जावेद बागसिराज, किशोर परदेशी, मयूर वाडकर, शिल्पा कांबळे व राजेंद्र बांबळे असे पथक तयार करून त्या कांद्याच्या शेताची पाहणी केली असता सदर शेतामध्ये अफूची लागवड केली असल्याचं समोर आलंय. इसम नामे दिलीप चंद्रकांत काळोखे याच्या मालकीच्या शेतातून एकूण तीन लाख सत्तावीस हजार रुपये किमतीचा अफू या अंमली पदार्थाची फुले बोंडे आलेली हिरवीगार दोनशे अठरा झाडे जप्त करण्यात आली आहेत.
आमचे पोलीस आयुक्त सर विनय कुमारजी अ, चौबे सर यांनी आम्हाला पिंपरी चिंचवड पोलीस हद्दीमध्ये अंमली पदार्थाचं संपूर्ण उच्चाटन करण्याचे स्पष्ट आदेश दिलेले आहेत. त्यानुसार आमचे joint C P Mahavarkar sir, additional C P Vasant Pardeshi साहेब, डी सी पी संदीप डोईफोडे साहेब, ए सी पी कोपने साहेब यांनी आम्हाला त्या स त्याप्रमाणे टीम्स करून अ, पूर्ण हद्दीमध्ये माहिती काढणे आणि त्याप्रमाणे कारवाई करण्याचे स्पष्ट सूचना त्यांनी दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही स्वतः आमचे ए पी ए कदम व टीम अशी गस्तीवर असताना आमचे हवालदार परदेशी यांना अ, माहिती मिळाली की अमुक देहू गावामध्ये एका ठिकाणी अफूची शेती चालते. आम्ही तात्काळ दोन टीम करून त्या ठिकाणी माहिती काढत पोचलो असता त्या ठिकाणी एक इसम त्यांनी त्याच्या कांद्याच्या शेतीमध्ये अफूची अ, झाडं प्लांट केल्याची, लागवड केल्याचे दिसून आले. ती जवळपास अ, दोनशे अठरा झाडं आम्हाला मिळून आली आणि ते साधारण अडीच महिना त्यांनी अ, वाढवलेली होती. सदर इसमाला आम्ही ताब्यात घेऊन ते सर्व अ, अफूची झाडं जप्त करून त्या इसमावरती कारवाई करून देहूरोड पोलीस स्टेशन असून गुन्हा दाखल केला असून ते त्याचा अधिक तपास पुढे चालू आहे. या निमित्ताने मी अ, पिंपरी चिंचवडमधील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की ज्या ज्या ठिकाणी म्हणून अंमली पदार्थाची काही माहिती आपणास मिळाली असता आपण माझा mobile number nine four double two double zero double eight zero four या नंबरवर आपण मेसेज किंवा कॉल करून मला माहिती दिली असता आपलं नाव गोपनीय राखण्यात येईल आणि त्या अंमली पदार्थाचं समूळ उच्चाटन करण्याच्या ज्या अ, अ, भूमिकेने आम्हाला त्याच्यावर कारवाई करण्यात येईल आणि त्यांना एक अ, अ, राष्ट्रहिताच्या कामामध्ये आपला नागरिकांचाही सहभाग अ, सहभाग असणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आवाहन करू शक श- इच्छितो. आणि सर्वसाधारण पिंपरी चिंचवडच्या पेरीफेरी भागामधील जे शेतकरी आहेत त्यांनी कृपया कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता यामध्ये कुठल्याही प्रकारची गांजा किंवा अफूची शेती लागवड करू नये. आपण अ, अशा प्रकारची काही लागवड आम्हाला जर मिळून आली तर आपल्यावरती अ, कठोर कारवाई करण्याचा स्पष्ट इशारा देखील मी आपणास देत आहे.